संगमनेर तालुक्यातील वनकुटे गावात एकाच रात्री 6 घरात घरफोड्या झाल्या आहेत. यामुळे वनकुटे गावातील ग्रामस्थांमध्ये धास्तीचे वातावरण पाहावयास मिळत आहे. घारगाव पोलिसांनी चोरांचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहे. विशेष म्हणजे अज्ञात चोरांनी रात्री गावातील सर्व दिवे बंद करून बंद घरांना टार्गेट केले आहे. त्यामुळे आता ग्रामस्थ चांगलेच धास्तावले आहेत. चोरट्यांनी सोने, रोख रक्कम, कपडेही चोरून नेले. यामुळे संगमनेरच्या पठार भागात एकच खळबळ उडाली आहे.
रात्री जवळजवळ 6 घरांची घरफोडी केलेली. त्यामध्ये तुळसाबाई चंद्रकांत शेळके, धोंडीभाऊ शंकर हांडे, पोपट नाथ पवार, साहेबराव अनाजी हांडे आणि लक्ष्मण रामभाऊ शेळके अशा 6 लोकांची रात्री घरफोडी झालेली. याच्या आधी पण रंदे, लीलाबाई रंदे म्हणून त्यांची पण याआधी 2 दिवसापूर्वी घरफोडी झालेली. हे वातावरण असं गावात झाल्यामुळं लोकांची खूप घबराट झालेली, लोक घाबरून गेलेले आहेत. याचं कारण जवळजवळ ग्रामस्थांतर्फे असं येतंय, गावात दारू, जुगार हे मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे ह्या घटना वाढून राहिलेल्या आहेत. गावची डीपी बंद करून त्या चोरट्यांनी ह्या घरफोड्या केलेल्या आहेत. प्रशासनाने याची योग्य ती दखल घेऊन ह्या लोकांच्या चोऱ्यांचा हे शोध लावावा अशी ग्रामस्थांकडून मागणी होते.
नाही,
तर साधारण आता ते लोक बाहेरगावी असल्यामुळं परफेक्ट तसा काय अंदाज सांगता येत नाही, पण साधारण 2-4 लाख रुपयाची चोरी झाल्याचा अंदाज सर्वसाधारण आहे.
कोणाला सातबारा आला नाही ना.
पोलिसांनी याची योग्य ती कारवाई करून या चोरीचा शोध घ्यावा आणि हे लोक जे घाबरलेत यांच्यापासून यांना पण थोडं संरक्षण मिळावं, नाही तर अन्यथा ग्रामस्थ पोलीस स्टेशनला उपोषण करू शकतात. मी अशोकनाथ हांडे.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट 15% का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, Nagpur.